हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असतं की आपण सेविंग कसं करायचं, कुठल्या बँकमध्ये खातं उघडायचं, कुठल्या बँकमध्ये जास्त रिटर्न आहे, कुठली एफ डी करायची, कुठला म्युच्युअल फंड ओपन करायचा, त्याच्यानंतर कुठल्या टाईपचे म्युच्युअल फंड्स आहेत, कुठला स्टॉक घ्यायचा, स्टॉक मार्केटमध्ये कसं इन्व्हेस्टमेंट करायचं, कुठलं लोन घ्यायचं, हे सगळं आपल्याला माहीत असतं. परंतु सेविंग करण्यासाठी आपली सेविंग तर झाली पाहिजे ना. आपली जर सेविंग झाली तरच आपण ते पैसे सेव्ह करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला बचत करणं हे खूप महत्त्वाचं असतं. परंतु असे खूप कुटुंब असतात की ज्याच्यामध्ये महिन्याच्या शेवटी तंगी येते, म्हणजे पैसे पुरत नाहीत, आर्थिक तंगी असते. शेवटचे दहा पाच दिवस असं होतं की कधी महिना संपेल, कधी एक तारखेला पेमेंट येईल. आणि असं जर झालं तर आपण बचत कशी करणार, आपण सेविंग कशी करणार? आणि ही जी सेविंग असते ती आपल्या ज्या आपला जो कधी बॅड पॅच येतो, जर आधी अचानक जर काही हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स आले, कधी काही एज्युकेशनल रिलेटेड जर फीज भरावी लागली अचानक जास्त, किंवा काही अनेक प्रॉब्लेम्स असतात ज्याच्यासाठी आपल्याला अचानक पैसा लागत असतो, तर त्यावेळेस आपण चांगल्या काळामध्ये केलेली सेविंगच उपयोगाला येत असती. परंतु महिन्याच्या अखेरीला जर आपल्याकडे पैसेच उरत नसतील तर आपण सेविंग कशी करणार? आणि ह्याचंच उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये शोधायचं आहे. आणि मी तुम्हाला काही दोन तीन असे गुरुमंत्र किंवा ट्रिक सांगणार आहे ज्याला तुम्ही जर डिसिप्लिनली फॉलो केलं तर तुमची सेविंग ही नक्की होणार. तर सगळ्यात पहिला गुरुमंत्र आहे की तुम्ही वायफट खर्च हा पूर्णतः किंवा जितका आपल्याला होता होईल तितका करणं टाळलं पाहिजे. अवॉइड अननेसेसरी एक्सपेन्स हा पहिला गुरुमंत्र आहे. आणि हा जर खूप आपल्या डिसिप्लिन असेल तरच हा गुरुमंत्र आपण फॉलो करू शकतो. कधी कधी काय होतं की असे महाबजेट सेल्स असतात किंवा महाबजेट ॲप ॲपवर असे वेगवेगळे सेल्स असतात, thirty percent discount, forty percent discount, आणि त्यावेळेस आपण म्हणतो की आपण आता हे सेलमध्ये आहे, आपल्याला शंभरची गोष्ट साठमध्ये भेटते, आपण घेऊ. पण निश्चितच त्यावेळेस काय होतं की आपल्याला जितका खर्च करायचा आहे त्याच्यापेक्षा जास्तच खर्च आपण त्यावेळेस करून येतो आणि त्यामुळे आपला जो काही बजेट असतो तो हलतो. आणि त्यामुळे असे जे महाबजेट सेलचे ॲप्लिकेशन वगैरे असतात, सगळ्यात पहिलं तर ते अनइन्स्टॉलच करा, म्हणजे तुमची खूप बचत होईल. आणि हा झाला एक प्रकारे जोक्स. आणि दुसरी गोष्ट की महाबजेट धमाका वगैरे ज्यावेळेस असतो ना त्यावेळेस तुम्ही गेले तर तुमची एक प्रॉपर लिस्ट पाहिजे की मला ह्या ह्या दहा वस्तू घ्यायच्यात आणि मी ह्याच घेणार, कारण ह्या मला गरजेच्या आहेत. दहाची वर अकरावी वस्तू होणारच नाही. हे जर तुम्ही डिसिप्लिननी तिथं गेला तरच तुमचे पैसे तिथे वाचणार आहेत.
आता दुसरा रूल म्हणजेच गुरुमंत्र, तो म्हणजे आत्तापर्यंत आपण ऐकत आलेलो आहे की उत्पन्न वजा खर्च केला तर आपल्याला काय मिळते? बचत, आणि आपली ती बचत असते. परंतु असं केलं तर खरंच आपली बचत होईल का? आपल्याला जर अननेसेसरी खर्चच करायची सवय असेल तर आपली बचत होणार नाही. त्यामुळे नवीन म्हणजे आपण ही गोष्ट केली पाहिजे की उत्पन्न, मिळालेलं उत्पन्न त्याच्यातून आपण आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी बचत वजा करून जितके पैसे राहतील तितका आपला खर्च असला पाहिजे. तर हा आपला झाला गुरुमंत्र दोन. तुम्ही कधी असं म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा वडीलधारी माणसं होते, मोठे आजी वगैरे असायच्या, त्या सांगायच्या की तुझा पगार झाला आहे त्याच्यातली काही रक्कम ही तू देव्हाऱ्यावरती ठेव आणि त्यानंतर बाकीचे पैसे तुला कसे खर्च करायचे आहे तसे कर. याच्या मागं कदाचित दोन लॉजिक असू शकतात. एक तर म्हणजे आपले ते पैसे सेव्ह होणार आणि आपल्याला ज्यावेळेस काही अड अडली नडली वेळ असेल तेव्हा आपण ते पैसे वापरू शकतो, किंवा दुसरी की देव आपल्याला सद्बुद्धी देईल की तू हे पैसे चांगल्या पद्धतीने कसे खर्च करायचे. तर अशा पद्धतीने आपण उत्पन्न जेवढं काही आपल्याला येणारं उत्पन्न आहे त्याच्यातून आपल्याला वीस टक्के किंवा दहा टक्के काय जी पॉसिबल असेल ती बचत आपण अगोदर करायची. महिन्याच्या एक दोन तीन तारखेला पेमेंट झालं की पहिलं जेवढी आपल्याला बचत करायची आहे तेवढी आपण त्या त्या ठिकाणी त्या त्या म्युच्युअल फंड पी एफमध्ये किंवा आणखी दुसऱ्या काही गोष्टींमध्ये टाकून मगच उरलेली रक्कम खर्च करायची. आता तिसरा रूल आहे जो आपल्याला फॉलो करायचाच आहे तरच तुमचे पैसे वाचू शकतात. तर तुमचं जे काही मिळालेलं उत्पन्न असतं शंभर शंभर टक्क्यामधलं, त्याच्यातलं जे पन्नास टक्के असतं ना ते तुमच्या गरजांसाठी असतं. वीस टक्के जे असतं ना ते कंपल्सरी तुमची बचतच असते आणि तीस टक्के जे असतं ना ते तुमच्या हौसेमौसेसाठी वापरायचं. म्हणजे तुमचं जे काही मिळालेलं उत्पन्न आलं आहे त्याच्यातले वीस टक्के कंपल्सरी तुम्ही अगोदर बचत करायची आहे. मग बचत केल्यानंतर उरलेले जे <clears throat> राहिलेले पन्नास टक्के जे असतात त्या तुमच्या गरजा असतात. म्हणजे काय, होम लोन, किराणा, ग्रोसरी, कपडे, uniform, school fees, educational expense, त्यानंतर स्वतःवरती काही जो काही खर्च असेल तो जो येतो ना तो तुमचा पन्नास टक्क्यांमध्ये येतो. त्यानंतर उरलेले जे तीस टक्के असतात ते तुमचे हौस मौस करा ना तुम्ही, तुम्हाला कुठं फिरायला जायचं आहे. कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की सगळेजण फक्त पैसे कसे वाचवायचे, कसे वाचवायचे, कसे वाचवायचे एवढंच सांगतात. मग आम्ही कधी जगायचं, आम्ही स्वतःवर कधी खर्च करायचा. करायचा आहे ना, पण तो डिसिप्लिनमध्ये करायचा आहे, शिस्तबद्ध पद्धतीने करायचा आहे, म्हणजे तुम्हाला जेणेकरून लोड येत नाही आणि तुमच्या वाईट प्रसंगामध्ये ही जी काही तुमची सेविंग असते किंवा आता पेन्शन प्लॅन वगैरे नाही आहेत, त्यामुळे जेव्हा आपण रिटायर्ड घे होणार जॉबमधून कुठल्या गोष्टीमधून तर त्यावेळेस आपल्याला आर्थिक तंगीतून सामोर पुढे जावं लागणार नाही याचं आपण आत्तापासूनच त्याची काळजी घेतली पाहिजे, आत्तापासूनच त्याच्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे. तर मग आता हे समरी तुम्हाला थोडक्यात सांगते की आलेल्या उत्पन्नाचे वीस टक्के तुमची कंपल्सरी सेविंग झाली पाहिजे. पन्नास टक्के आलेल्या उत्पन्नामधलं तुमचं ज्या काही गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा याच्यासाठी जे काही लागतं ते तुम्ही पन्नास टक्क्यांमध्ये करायचं आहे आणि उरलेल्या तीस मध्ये तुम्हाला तुमचं मूवी बघायला जाणे, कपडे घेणे, अमकं करणे, तमकं करणे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने शिस्त प्र वलय पद्धतीने जर तुम्ही जीवनाचं आर्थिक नियोजनाची घडी मांडली तर तुम्हाला कधीच एखाद्या पुढे हात पसरायची वेळ येणार नाही, कधीच महिन्याच्या शेवटी तुमची तंगी होणार नाही आणि तुमचा जो काही म्हणजे तुमची जी काही लाईफ आहे ती एकदम ग्रोईंग वेने पुढे जात जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक.